आज आपण चिकाच्या दुधापासून खरवस कसा बनवायचा तो बघणार आहोत. अगदी पारंपरिक रेसिपी आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये पटकन जाळीदार असा छान मौसूत बघू शकता छान असा तयार होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी दोनशे पन्नास एम एल चिकाचं दूध घेतलेलं आहे, म्हणजे साधारण एक वा मोठा वाटी मेजरमेंटनुसार होते. आता हे चीक आहे ते साधारण दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं चिकाचं दूध आहे. पहिल्या दिवसाचं जे दूध असतं ते खूप घट्टसर असतं. आता त्यासाठी आपल्याला इथं पाव कप साधं दूध जे नॉर्मल आपण घरात तापवलेलं असतं ते गार करून घेतलेलं आहे ते आहे. पाव वाटी गूळ आहे किसून घेतलेला, वेलची पावडर आणि केशरचे धागे आहेत. आता सर्वप्रथम चिकाचं दूध आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथं बघू शकता हे पातळ आहे, जास्त घट्ट नाही. जर घट्ट असेल तर आपल्याला साध्या दुधाचा जास्त वापर करायला लागतो. हे पातळ असल्यामुळं इथं मी पाव कपच साधं दूध वापरलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला गूळ आहे तो मिसळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा गूळ आहे तो पूर्णपणे ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला गूळ आहे तो पूर्णपणे दुधामध्ये विरघळला गेला पाहिजे. आज आपण इथं चिकाच्या दुधाचा वापर करून खरवस बनवत आहे, पण जर चिकाचं दूध नसेल तर इन्स्टंट खरवस कसा बनवायचा याची पण रेसिपी मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता इथं बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, त्यामुळे कलर पण छान आलेला आहे दुधाला. आता ज्या मध्ये आपण हा वाफवून घेणार आहोत त्या कुठलंही तुम्ही भा कुकरचं भांडं घेऊ शकता किंवा जर असा टीन असेल तर तो पण घेऊ शकता. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये थोडीशी घाण असते किंवा गुळाचा कण जर राहिला असेल तर तो पण निघून जातो, त्यामुळे इथं मी गाळून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे करत असतानाच एका कढईमध्ये मी स्टँड ठेवून त्यात पाणी घातलेलं आहे. आता हे वाफवायची प्रोसेस आपल्याला ही आधीच करायची आहे. थोडंफार कड पाणी आहे ते गरम झालेलं असावं. आता ह्याच्यात वरती आपल्याला केशरचे धागे घालून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, जर नसेल केसर तर नाही घातली तरी पण चालेल. आता ह्याला झाकण लावून आपल्याला पंधरा मिनटं ह्याला पु वाफवून द्यायचं आहे.
आता झाकण काढून बघूया. इथं बघू शकता छान असा वाफला गेला आहे. आता चाकूच्या साहाय्यानं बघूया की तो आपल्याला जर चाकूला लागत असेल तर एक दोन मिनटं परत वाफवायचा. आता इथं लागत नाही आहे म्हणजे हा खरवस आपला छान सेट झालेला आहे. आता ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या कापा. गरम असताना हा मऊ असतो त्यामुळे वड्या छान कापल्या जाणार नाहीत. आता इथं खरवस आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. इथं बघू शकता छान अशा वड्या कापल्या जात आहेत. आपला खरवस अगदी छान सेट झालेला आहे. योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. सगळं प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे, त्यामुळे तुमचं खरवस आहे तो अजिबात चुकणार नाही. आता इथं बघू शकता किती छान आतनं पण जाळी पडलेली आहे त्याला. अगदी छान परफेक्ट आपला हा खरवस तयार झालेला आहे. अगदी मऊसूत जेली जशी असते त्याप्रमाणे हा खरवस तयार होतो. तुम्ही हा खरवस एक दोन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून खाल्ला तरी पण चालेल, अगदी छान राहतो. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.